या बघा काम पच्चीस ट्रे अर्धा झालाय. काय एक नंबर साईज आण, खतरनाक आण. एकदम चौकी आहे चौकी जिताऱ्याचं कामच झालंय. मोठ्या झाल्या. नमस्कार मित्रांनो, शेखर व्लॉग यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आलो आहे खाडीवर आणि बोक्षी मांडलेलं आहे खाडीवर आणि तुम्हाला मावरा काय भेटते ते दाखवतो त्याच्यात. आज मावरा पडण्याची शक्यता आहे कारण पाऊस पडलेला आहे आणि मावरा पडू शकतो. तुम्हाला दाखवतो काय काय पडते ते. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि व्हिडिओची मजा घेत राहा. चला आता भेटूया पुढे. तर ही बघा बोक्षी आता उचला लावले. रशी घेच, रशी सावकाश घेच. मस्त साईजच्या आण. हे बघा याच्यात किती आहेत, मस्त मोठ्यात आहेत आणि याच्यात पण आहेत. या बघा किती साईज बघा, खतरनाक काम आहे आज. मस्त मोठ्या मोठ्या भेटल्यात. हे बघा याच्यात आहे अजून कोलंबी ना ते आहे. हे बघा याच्यात मिक्स आहे. अजून असतील का काय माहीत नाही, आतमध्ये असतील तर काय सांगू शकत नाही. नाही तेवढ्याच होत्या. ही बघ हाय हाय, ही बघा हाय, दोन आहेत त्या बघ. या बघा खतरनाक काम आहे, एक नंबर. ही बघा ही छोटी साईज आहे थोडी पण भारी आहे. ही बघ उडली. ही बघा, ठेव ती पण ठेव त्याच्यात. म्हणजे पंधरा सोळा झाल्या ना आकाश.
पंधरा सोळा मिळाल्या जिताऱ्या आहे बघा. काम पच्चीस आहे आज, काम पच्चीस. आता साफ करतो कोलंबीनं ते. बघा जितार काटा लागायचे भले रे, आवाला पकडायला लागते बघ. त्याला मोठा या पाहिजे, याच्यात राहणार नाही मोठ्यांना. त्या पण घे ना, याच्या या पण घे, या पण त्याच्यानं टाकू ना, राहतील का थोडे थोडे तरी घे.
बारक्या कॅन मध्ये टाकल.
हां बारक्या छोट्याशा कॅनमध्ये टाकते. बघ डेंजर काम आहे.
हा, दोन अजून होते आतमध्ये.
बरोबर.
जिथे जिथे ठेव ना.
हे बघा कोलंबी पण आहे, बोई मासे आहेत, सगळ्या जित्ते आहेत, जित्त्यात.
जिथे काय इकडे.
हे बघ मावल का ते त्याच्यानं गेली की हां त्याच्यानं राहतील. नाही सगळ्या नको, फिरायला पण पाहिजे ना त्यांना भेटायला. ही कार नाही, ही मोठे बघा, ती बारक्या घे, ते बारक्यांना ते टाक डायरेक्ट.
टप त्या घमेले याच्यानं बसतंय का बघ. उडतील बिडतील.
जिवंत एकदम जिवंत, खायला पण एक नंबर मित्रांनो, माहित असेल तुम्हाला. मित्रांनो हे बघा बॅगमध्ये पण आले जितारी. हे बघा माहीत नव्हतं, फटफडायला लागली ना त्याच्यामुळे माहीत पडलं. हे बघा याच्यात भाई एक नंबर काम आहे रे आज. फुल मार्केट आहे आज, फुल काम पच्चीस. असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. भारी व्हिडिओ होणार आहे आता. काम पच्चीस. पहिला भरलाय आता अर्धा.
The next day.
मित्रांनो हा बघा कोंडा उचलायला लावला आणि याच्यात जिताऱ्या पडल्यात, तुम्हाला दाखवतो किती पडल्यात त्या. अजून उचलायचं आहे, त्याच्यात पण आहेत आतमध्ये. तुम्हाला दाखवतो किती पडतात त्या जिताऱ्या. मित्रांनो बोक्षी पालवायला लावलं आणि जिताऱ्या आहेत त्या इथं.
काम पच्चीस आहे आज. तीन चार तर इथंच दिसतात. त्या थैल्यामध्ये अजून भरपूर असतील. फरफराट आहे, फरफराट.
ही रशी इकडे घे बाबू.
आकाश होती रशी घे इकडे.
तेच
फरफराट. आता हे बघा
तेच अजून माखव लागतं त्याला. या खेसून धर इकूनचा, मी येतो वरती.
बघा मित्रांनो जिताऱ्या. आता हे कर बघा, हे बघा एक अजून या पोटलीमध्ये आहेत. काम फिट आहे. खाजऱ्यांचा पाऊस आहे आज. पाऊस पाऊस तर नाही पडत, पण खाजऱ्यांचा पाऊस पडायला. अरे चल घेऊन चल आपले साफ कराय. चला हा आता साफ करतो, तुम्हाला दाखवतो किती आहेत ते. मी बोलतो तर मित्रांनो कालच्यापेक्षा आज जास्ती आहेत जिताऱ्या, तुम्ही बघू शकता. तुम्हाला दाखवतो आता किती पडल्यात त्या. काल सोळा सतरा होत्या, आज जरा जास्ती वाटतात मला. दाखव रे.
काम फिट आहे. ही बघ जिताऱ्यात आणून त्या या बघा, या इकडे बघ किती आहे. काम फिट आहे, आतमध्ये पण आहे. या बघ डेंजर काम आहे बाबा बाबा. या बघ किती आहे, गाणात पडलाय वाटतं.
कालच्यासारखा इकडे असला पण आज
आज जास्ती जण जिताऱ्याचं कामच झालंय. पच्चीस बघ केवढे मोठे मोठ्या अंतर. या बघ साईज पण मोठ्या आण, एक नंबर. पीस काम आहे पीस. हॅलो पाऊस आहे जिताऱ्यांचा खजाना भेटलाय खजाना. बेकार काम आहे. वीस पंचवीस आण वाटतं, जास्ती आण वाटतं. बघ किती पण ते टाकायचे. थांबा दाखवतो तुम्हाला ना, अजून काढतो. हे बघ आईला खपते ना तुम्ही. अजून बाकी आहे. आणि बघ बापा अजून दोन तीन आहेत. दोन तीन आण अजून आहे आतमध्ये.
काम फिट
हम्म हम्म हम्म.
आहे का? ही वरस आहे, वरास
सव्वीस
झाल्या ना, झाल्या.
सव्वीस टोटल.
हा बघ दाखवतो ते तुम्हाला. या बघा काम पच्चीस, ट्रे अर्धा झालाय. काय एक नंबर साईज आण, खतरनाक आण, खजाना आहे निसा खजाना काजऱ्यांचा. बेकार काम केलंय मित्रांनो. एकूण सत्तावीस का किती आहेत, सव्वीस सत्तावीस आहेत. घाणाच पडलेला आहे त्याचा जिताऱ्यांचा. हे बघा अजून कोलंबी साफ करायची आहे थोडी, जास्ती कोलंबी नाही आहे, नुसते जिताऱ्यात आहेत. आता पाण्यामध्ये ठेवतो. हे बघा मित्रांनो कोलंबी पण पडली, पण जास्ती नाही, थोडीच आहे. खरबी आहे, कोलंबी आणि जितारे आपल्या याच्यात ठेवल्यात. इथे आहेत बघा, याच्यात आहे, याच्यात आहेत आणि याच्यात पण आहेत. भरपूर भेटल्या. हे बघा काल सोळा सतरा होत्या, आज भरपूर भेटल्या. काम फिट आहे. हे बघा मित्रांनो कोलंबी केवढी भेटली, थोडीच भेटले. चला मित्रांनो आता चाललो घरी. भरपूर भेटल्या जिताऱ्या. असं ठेवायला लागल्या आता थैल्यामध्ये. साईज भारी आहे. एकूण सव्वीस आहे, सव्वीस सव्वीस सत्तावीस.
थैला तर अर्धा झाला, त्याच्यान पण ते गिनीन पण आण, नाही बालदीमध्ये पण आण.